पंचायत समितीचे जे ओरशेर आहेत सार्वजनिक बांधकामचे, ते ही यांनी बिलं काढली कशी? पूर्णत्वाचा दाखला दिला कसा?
साहेब, या गावच्या सरपंच ज्या कोण आहेत त्यांचं सुद्धा म्हणणं घेणं अपेक्षित आहे.
येस.
नेमकं काय घडलंय ते. सरपंच मॅडमचा तुमच्याकडे नंबर आहे का?
नाही.
कोणाकडेच नाही.
त्या मॅडमचा त्या महिलेचा कोण काय
अहो, त्या सरपंच आहे, महिलेचं म्हणजे काय, त्या गावच्या प्रमुख आहेत.
त्यांच्या
मिस्टरांचा काय संबंध आहे? ते असं लुडबुड नाही करू शकत.
ते मासिक मीटिंग मध्ये हस्तक्षेप करते, तो संबंध नाही म्हणजे.
साहेब, कायदा असा तसा नाहीये. महिला सरपंच असेल तर पतिराजांना लुडबुड करता येत नाही.
त्यांचा
अशी लुडबुड जर केली, लुडबुड केली त्यांच्यावर कायदेशीर काय कारवाई होते, सरपंच पद जाईल.
आमच्याकडे
तुम्ही म्हणताय त्याला काय पुरावा नाही.
आहे, आमच्याकडे व्हिडिओ आहे आता.
व्हिडिओ तुमच्याकडे असेल, आमच्याकडे नाही.
आमच्याकडे व्हिडिओ आम्ही देतो ना तुम्हाला.
ठीक आहे, तो विषय वेगळा आहे.
त्यावेळेचे जे ग्रामविकास अधिकारी होते बरं का, ते याला पूर्णपणे जबाबदार आहेत. हे जे पंचायत समितीचे हा आता यांनी बिल काढलेले ना, आता आहे, आता आहेत त्यांनी.
अहो, तुमचा विषय झालाय वाणी साहेब, पहिली गोष्ट यांचा विषय झाला, यांनी आरोप करून झालाय, आपल्याला काय घेणं देणं नाही.
त्याच्यावर जे अनेक विषय, तो विषय घ्या ना इथे, त्याच्यावर
त्याच्या उत्तर ते देतील. आपल्याला काय हे बघा, आता पहिली गोष्ट काय झाली, आधार पडलाय. ठीक आहे. नाव काय तुमचं?
शंकर तुकाराम शिंदे, वार्ड क्रमांक 3 मधील रहिवासी मी.
बर.
वार्ड क्रमांक 3 मध्ये याच्या अगोदर 3 वर्षापूर्वी गटरचं काम झालेलं आहे, परंतु चालू 2024 सालामध्ये त्याच गटारचं बिल चंगेडिया कॉर्नर ते विसावा चौक आणि स्मशानभूमी ते चंगेडिया कॉर्नर असं 2 वेळा 3-3 लाखाचं, 2 लाखाचं, 2.5 लाखाची अशी बिलं काढलेली आहेत. मी ई ग्रामवरती चेक केलेलं आहे. मग ते जर काम अगोदरच्या सरपंचाच्या काळात झालेलं असेल आणि आता परत त्याच्यावर जर बिल करीत असेल आणि त्याच्या MB जर होडगेराव साहेब जर तिथं बसून जर करून देत असेल तर हे 15व्या वित्त आयोगातले पैसे केंद्र शासन देतंय कशासाठी? समाजासाठी देतंय का नेत्यांसाठी देतंय का अधिकाऱ्यांसाठी देतंय?
तुमच्याकडे डॉक्युमेंट आहेत का एमबीसी किंवा?
आहे ना, ई ग्राम उचका त्याला दिसतंय सगळं.
किती लाख रुपये खर्च केले असे गटर?
2-2.5 लाख रुपये दोन्ही गटारवरती दाखवून खर्च केलेले आहेत.
गटर झालंच नाही.
गटर झालंच नाही.
स्ट्रक्चर ऑडिट तर केलं पाहिजे ना त्या जुन्या गटरच्या आधी. ते audit
आणि याची माहिती आम्हाला मागितली असता दप्तर उपलब्ध नाही. भाऊसाहेब आतापर्यंत दुराबे भाऊसाहेब होते, त्यांनी तीच उत्तरं दिली. आणि हे आले तर हे काय म्हणतात, म्हणजे चार्ज कसा घेतला मलाच कळत नाही अक्षर.
कुठे विहीर खोदली, मुरुम काय डबर गेलं कुठलं ठिकाण कुठलं?
ते गौण खनिज ते बी गायब झाले.
अनेक मुद्दे आहेत त्याच्यात.
बाजार तळातील. या इकडे.
तिथं काय केलं? तिथं काय घडलंय?
इकडे या जरा बोला, गौण खनिज बोला.
बाजार तलाव विहीर कोणत्याही परवानगी न घेता खोदकाम केलं.
डॉक्टर इथं थांबा तुमच्याकडे.
सरकारी विहीर का?
सरकारी विहीर. त्याची ब्लास्टिंगचा परवाना नाही, टेंडर नाही.
तपासणी घ्यायची.
बारकाले टेंडर पार्ट पाडून टेंडर केली, त्याला खांडायला कॉन्ट्रॅक्टर लावला, तिथे बाया माणसं काम करत होते क्रेनवर आणि निघालेलं मटेरियल डबार 20 फुटाचं का 25 फूट काम केले त्यांच्या माहितीनुसार. त्याचं डबार कुठं शिफ्टिंग करायचे 60,000 रुपये वेगळे घेतले, कुठे नेऊन टाकले ते डबर सापडत नाही.
म्हणजे डबर काढायचे 60,000 बिल लावलंय,
डबर उचलून बाजूला टाकायचे,
शिफ्टिंगच्या बाजूला
वाहतूक करायची.
वाहतूक करायचे 60,000 बिल वेगळं लावलंय, विहीर खांडायचे बिल वेगळं लावलंय, विहिरीतून डबर वर काढल्यानंतर ते नेऊन दुसरीकडे टाकले त्या 60,000 बिल वेगळं लावलंय.
कधी झालं हे?
हे 3 महिन्यापूर्वी झालेलं आहे. ते
3 महिन्यापूर्वीच विहीर खोदली.
5-4 एक महिन्यापूर्वी विहिरीचं काम चालू होतं, डबर चालू कामात दुसरीकडे नेऊन टाकत होते कुठं, पण ते टाकलेली जागा सापडत नाही आता.
तुमचा आरोप कोणावर?
ग्रामसेवक
आणि
आणि कोण ग्रामसेवकांनी डबारचं काय विल्हेवाट लावली त्यालाच माहिती.
अहो सही काय ग्रामसेवक एकटे सहीने बिल नाही निघत.
सरपंच बॉडी जबाबदार राखी.
सरपंच आहे ना
नाव काय सांगा सरपंच?
मनीषा कुडावकर,
थेट आरोप काय त्यांनी भ्रष्टाचार केला का याच्यात?
ग्रामसेवकांनी मिळून भ्रष्टाचार केला
कोणाला मिळून केला?
सरपंच
ग्रामपंचायत बॉडीला.
बॉडीला.
हा,
सरपंच आहे का त्याच्यात?
सरपंच तर एक नंबरला
मी सगळ्यांनी मिळून भ्रष्टाचार केला.
असं म्हणायचं.
आता कारवाई होती का त्याच्यावर?
नाही, काहीच
कारवाई ते म्हणतात कारवाई करा, प्रोसिडिंगला घेत्यात, आपण कारवाई काही होत नाही, गौण खनिजाची कारवाई करा, कारवाई करा, कारवाई काही होत नाही. तेच करते नाहीत. आपलं डबर चोरीला गेले ग्रामपंचायतीचं, त्याच्यावरती कारवाई करते नाहीत.
ज्यांनी त्यांना 60,000 रुपयाला इथलं वाहतूक करायचा परवाना दिला होता ते कोणाला दिला होता?
ते कॉन्ट्रॅक्टरला, वेर कॉन्ट्रॅक्टरलाच बिल काढलं ते 60,000 रुपये होते.
नाही, नाव काय त्या ठेकेदाराचं?
त्याचं नाव काय ते
काय नाव आयडिया नाही.
तुम्ही पूर्ण कागदपत्र काढली नाही का याची?
काढलेले ते माझ्या गावात येत, मी इथं आता माझ्याकडे नाही ते उपलब्ध, पण ते ड्रायव्हराचा त्यांनी घोटाळा केलेला आहे. परत 100 रुपये प्रत्येक घरामागे घेतलेत. मी माझ्या घराचे 100 रुपये दिलेत फेर रिव्हिजनचे.
फेरिविंगचा खूप मोठा घोटाळा आहे,
ते फेर रिव्हिजन झालेलं ते काय पेपरवर आलंच नाही. आमचे 100 रुपये कुठे गेले आम्हालाही कळालं नाही.
3.5 लाखाचा घोटाळा आहे.
त्याची पावती दिली ग्रामपंचायतीने?
हो, दिलेत पावती.
हा आहे ना पावती आहे ना, हा
100 रुपये घेतल्याची पावती दिलेली आहे.
हो, लोकांना दिलेत. हो,
सगळ्या लोकांना दिली पावती, पण ती प्रायव्हेट आहे पावती, पंचायतीची पावती नाही,
फेर रिव्हिजन झालंच नाही,
ग्रामपंचायतीची पावती नाही.
ग्रामपंचायत शिक्क्याची पावती नाही, प्रायव्हेट पावती, खाजगी
खाजगी एजन्सीची पावती आहे ते.
ते कोण घेत होतं ते?
पंचायत
एजन्सीच होती त्या दुरापे भाऊसाहेबांनी नेमलेली लोक होते
ते कॉन्ट्रॅक्ट काम नेमून दिलं असेल ना.
मनमानी पद्धतीने ती एजन्सी नेमली गेलेली आहे. त्या त्यांचे काय ते संबंध गुंतलेले आहेत, अगदी मनमानी पद्धतीने अशी एजन्सी नेमता येत नाही.
कुणाच्या तरी आशीर्वादाने हे होतं, तसं होत नाही.
एवढं मोठं गाव आहे, एवढं मोठं गाव आहे, तर तुम्ही ती जे शासकीय नियमात काम व्हायला पाहिजे, ज्या 5-6 2-3 निविदा मागवायला पाहिजे होत्या त्या निविदा उघडून ज्या ज्या निविदा कमी आहेत अशा एजन्सीला त्याचं संबंधित एजन्सी डिपॉझिट घेऊन ते काम त्याला दिलं पाहिजे होतं. त्या संबंधित एजन्सीला काम दिलं त्यांनी आणि मनमानी पद्धतीनं त्यांच्याकडून पैसे घेतले, उकळले आणि सामान्य लोकांचे पैसे ग्रामपंचायतीनं सहमतीनं लुटलेत, असा माझा आक्षेप आहे तिच्यावर.
लोकांकडून.
अजून ते फेररिव्हिजनचे आहे ना ते नोंदी झालेले नाही. ज्या लोकांना जे काही बांधकामं केले त्याच्यावर लोन घ्यायचं होतं, त्यांची काही प्लॅनिंग असेल पुढच्या भविष्याची, त्या नोंदी न झाल्यामुळे त्यांना लोन सुद्धा घेता नाही आलं आणि नोंदीच्या नावाखाली यांनी पैसे उकळले संगमताने आणि त्या नोंदी सुद्धा झाल्या नाही.
काम पूर्ण आहे, काम झालेलंच नाही, सर्वे पूर्ण नाही, कामही पूर्ण नाही.
म्हणजे काम केलंच नाही.
संबंधित काम केलं नाही, संबंधित एजन्सी पैसे घेऊन पळून गेली.
हे सामान्य लोकांची लूट केली अक्षरशः.
त्याच्यावर
ग्रामपंचायत जबाबदारी आहे सगळ्या
पैसे घेऊन पळून गेले हा तुमचा आरोप.
आहेच आहे, वास्तव आहे.
काम नाही केलं का त्यांनी?
काम केलंच नाही.
त्याच्यावर पोलीस कंप्लेंट करायला सांगितली, ती
मिळकत पत्रिका यादी तयार केली नाही.
काही यादी केली नाही.
झाली नाही अजून.
तुम्ही जाऊ बघा, ऑफिसला जाऊन बघा, काहीच नाही. पैसे पंचायत मध्ये त्यांची आम्ही गुन्हा दाखल केलाय, ते बी
ग्रामपंचायत काय म्हणते आता?
गुन्हा दाखल केला.
लोकांचा दबाव आल्यामुळे गुन्हा दाखल केलाय, पण अजून चौकशी काहीच नाही.
कुठं केला गुन्हा दाखल?
नुसतं आळेफाटा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला असं यांचं म्हणणं आहे ग्रामपंचायतचं.
आळ्या पटाल
पण
FIR आहे का त्याची?
नाही.
साधी एनसी केली त्यांनी फक्त.
तक्रार अर्ज दिलाय फक्त.
हा.
हो दिलाय, काय होणार याच्यात?
तक्रार अर्ज केलाय.
मग ती सुद्धा एनसी चुकीच्या पद्धतीने दिली गेलेली. मग याच्यात नक्की नक्की यांचं गौड बंगाल आहेच ना.
अजून काय? आज.